यस. सर्व कराड अ, रहिवाशांना माझा नमस्कार. अ, पोलीस निरीक्षक कराड शहर आप म राजू ताशिलदार आपल्याला सर्वांना आवाहन करते आहे की उद्या रोजी अ, कराड न्यायालय येथे लोक अदालत ही असणार आहे. प्रत्येक महिन्याला लोक अदालत ही असते. ज्या काही केसेस तडजोडीच्या आहेत, पी टी ऑफेन्सेस आहेत, याच्यामध्ये लोक तडजोड करून न्यायालयाचे जे काय येणाऱ्या अ, जे कष्ट आहेत ते कमी व्हावेत, अ, यासाठी लोक न्यायालय हे प्रत्येक महिन्याला भरतं आहे. त्याचप्रमाणे उद्या बावीस तारखेला लोक अदालत ही आहे. ह्याचे बरेचसे समन्स हे प्रत्येक अ, जे काही डिफॉल्टर आहेत, ज्यांच्या केसेस आहेत त्यांना गेलेले आहेत. ह्याच्यामध्ये मोस्टली ड्रंक अँड ड्राईव्ह आणि ट्रॉफिकच्या ज्या काही केसेस असतील किंवा वेगाचं नियंत्रण त्यांनी जे काही व्हायोलेशन केलेलं आहे, अशा प्रकारच्या ज्या काही केसेस असतील, ह्या ज्या केसेसचं तडजोडी ही केली जाते आणि त्यामध्ये जो काय असलेला दंड आहे हा दंडसुद्धा कमी जास्त करण्याचे अधिकार त्या अ, कोर्ट अ, म्हणजे त्या कोर्टाच्या पॅनलला हे असतात. त्यामुळे सर्व जे काही डिफॉल्टर म्हणजे अ, अ, जे काय असतील, त्यांच्यावर केसेस झालेले असतील, मोटार व्हेकलचे असतील किंवा पी टी ऑफिसचे झालेले असतील, अ, त्यांनी सर्वांनी ह्यामध्ये सहभाग घ्यावा आणि आपल्या व्हेकल असलेला जो काही दंडाचा जो बोजा आहे हा जो कमी करावा आणि लोक न्यायालयामध्ये जास्तीत जास्त सहभाग घ्या घ्यावा. आत्तापर्यंत अ, मोठा सहभाग हा बँकांनी दाखवलेला आहे, पत पतसंस्थांनी दाखवलेला आहे. सर्वसामान्य नागरिकाला ह्याचा लाभ व्हावा यासाठी हा व्हिडिओ करून, अ, कारण सर्वसामान्यापर्यंत हा मेसेज पोचावा आणि त्यांनी आपला जो काही अ, अ, दंड आहे हा दंड अ, तो भरावा, लवकरात लवकर भरावा किंवा ते दंडाचं प्रमाणसुद्धा लोक न्यायालयामध्ये कमी जास्त केलं जातं. तर अशा प्रकारची अ, योजना ही अ, लोकाय न्यायालय अदालतमध्ये असते, तर त्याचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा. आम्ही ऑलरेडी समज सगळे आम्ही अ, त्या त्या नागरिकांना पोचवलेले आहेत. सकाळी जास्तीत जास्त कराड वासियांनी त्याचा लाभ घेऊन लोक काही अदालतचं जे काय हे सेशन आहे हे सेशन चांगलं अ, साजरं करावं अशी माझी विनंती आहे आणि आव्हानसुद्धा आहे. Thank you. Jai Hind.